नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
मिरच्या मारुती मराठा पंच मंडळातर्फे समस्त मराठा समाज वधूवर पालक परिचय मेळावा समिती 2023, वार रविवार या ठिकाणी सकाळी 11 वाजता राम पॅलेस, पाल रोड, धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, अण्णा गणपत पवार, शिवाजीराव मराठे, अध्यक्ष राजेंद्र विष्णू इंगळे, अतुल भाऊ सोनवणे, प्राध्यापक शरद पाटील, दादासाहेब बेंद्रे, रणजित भोसले, मनोजकुमार मोरे, शामभाऊ जाधव, अशोक सुडके, योगीराज मराठे, भरत काळेसर, रवींद्र मुरलीधर जाधव, शिवाजी काकडे आदी मान्यवरांच्या उपस्थित प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्त्री व पुरुष या संसार रथाची दोन चाके आहेत, म्हणून पुरुषांबरोबर स्त्रीचं मत ओळखून तिचा निवासासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. संचालक मंडळ: राजेंद्र इंगळे अध्यक्ष, किसनराव ढवळे उपाध्यक्ष, प्राध्यापक भारत काळे सचिव, अशोक सुडके सहसचिव, राजेंद्र जाधव खजिनदार, अविनाश बहादुरगे कार्य संपादक, योगीराज मराठे विश्वस्त, विजय देवकर विश्वस्त, मराठा समाजातील तरुण तरुणी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संस्थापक अध्यक्ष म्हणून सुद्धा दादासाहेब घोगरे यांचं नाव घेतलं जातं. ही संस्था 1952 साली नावारूपास आली. त्यानंतर या संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात आले. त्या काळामध्ये कैलासवासी दादासाहेब घोगरेंच्या नंतर कैलासवासी रघुनाथ दादा सुडके हे सुद्धा सतत 15 वर्ष जवळपास अध्यक्ष राहिले. त्यांच्या कार्यकाळात पण पंचमंडळाला नावरूपात आणण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं. नंतर श्री शिवाजी विठोबा सर व्यासपीठावर उपस्थित आहे, माजी अध्यक्ष, यांनी सुद्धा मराठा युवक मंडळाला प्रेरणा देऊन मराठा युवक मंडळाच्या माध्यमातून, पंचमंडळाच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आज जे आपण सर्व एक चित्र बघतोय, हे सर्व ह्या केलेल्या अध्यक्षांच्या माध्यमातूनच आपल्याला बघायला मिळत आहे. नंतर आजच्या चालूचे अध्यक्ष, ज्यांनी मराठा पंचमंडळाची भिस्त आपल्या खांद्यावर घेतली आहे, ते राजेभाऊ इंगळे यांच्या माध्यमातून सुद्धा आज आपण विविध प्रकारचे कार्यक्रम राबवतो आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, वह्या वाटपांचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिर असतील, विविध स्पर्धा असतील, त्यात शरीर सौष्ठव असेल, रांगोळी स्पर्धा होत्या, महिलांसाठी हळदी कुंकाचे सुद्धा कार्यक्रम घेतले, हिरकणीचा कार्यक्रम, हिरकणी पुरस्कार आपण मराठा पंचमंडळाच्या माध्यमातून आपल्या महिलांसाठी, ज्या उत्कृष्ट कार्य करतात समाजात, त्यांच्यासाठी म्हणून आपण हिरकणी पुरस्कार देतो. तसेच शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना, तसेच सांस्कृतिक क्षेत्रात, खेळाच्या क्षेत्रात जे विद्यार्थी यश संपादन करतात त्यांना आपल्या मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी त्यांना आपण पुरस्कार देऊन त्यांचं मनोबल उंचवण्याचं काम मराठा पंचमंडळ आणि सकल मराठा समाज करत असतो. तसेच मराठा पंचमंडळ MPSC UPSC चे विद्यार्थी असतात, त्यांच्या त्यांच्या अभ्यासिकेसाठी सुद्धा आमचा प्रयत्न चालला आहे. आपल्याकडे मराठा मिरच्या मारुती मंडळात इथे प्रयत्न होणार आहे की तिथे आपल्याला विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करायची आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.